गोंदियाच्या आमगाव येथील प्राचीन राजा रामलल्ला सरकार मंदिरात रामनवमीनिमित्त महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. महाआरतीला हजारो भाविकांनी उपस्थिती लावली. या मंदिराची 300 वर्षांपूर्वी या मंदिराची स्थापना केली होती. आज रामनवमीनिमित्त या मंदिरामध्ये महाआरती पार पडली. यामध्ये मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थिती दर्शवली. त्यामुळे गोंदियामध्ये देखील आता रामनवमीचा उत्सव पाहायला मिळतोय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी.
आज रामनवमी महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्याचप्रमाणे रामनवमीचा उत्साह गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. आपण पाहू शकता, लोक सकाळपासूनच राम मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी करत असल्याचे दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक आज सकाळपासूनच भाविक हे राम मंदिरामध्ये रामलल्लाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात संख्येने या ठिकाणी उपस्थित असून विविध ठिकाणी चांगल्या प्रकारचे कार्यक्रम, भजन, गायन, कीर्तन यासारखे कार्यक्रम प्रत्येक राम मंदिरामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये दिसून येत आहेत. आणि मोठ्या उत्साहामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये आता राम मंदिराचा उत्साह हा पाहायला मिळत आहे आणि मोठ्या भक्तिभावाने लोक राम मंदिराचे, रामलल्लाचे दर्शन घेऊन सीतामातेचे सुद्धा दर्शन घेत असल्याचे आपल्याला पाहायला दिसून येत आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, गोंदिया.